दोन हजार चार साली स्थापन झालेल्या सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारी मध्ये ज्याचं नामकरण पुण्यस्लोत अहिल्या देवी होळकर सोलापूर विद्यापीठ असं झालं या विद्यापीठाच्या एकविसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जो आज वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश मानवर साहेब प्राध्यापक माननीय अनिल सस्त्रबुद्धे साहेब प्राध्यापक डॉक्टर हेमलता बागला मॅडम डॉक्टर लक्ष्मीकांत दामा कुलसचिव अतुल लगडे आणि ज्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलं त्या मंगलताई शहा अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत अनेक पुरस्कार वेगवेगळ्या सन्मानाने सन्मानित केलं असे सर्वजण इथे उपस्थित आहेत पत्रकार मित्र इथे उपस्थित आहेत मी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पुण्यश्णूक देवी होकर सोलापूर विद्यापीठाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन सत्तेचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही आणि संस्थांचं विकेंद्रीकरण केल्याशिवाय गावखेड्यापर्यंत त्या त्या संस्थांचे जे काही हेतू आहेत ते पोचू शकत नाही आणि म्हणून विद्यापीठ झाली पाहिजे ती टिकली पाहिजे विद्यापीठाच्या माध्यमातून समाज परिवर्तन होण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रयोग राबवले गेले पाहिजे आणि म्हणून पुण्यश्लोक देवी होळकर सोलापूर विद्यापीठ जे गेल्या एकवीस वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व इथं काम करणारे प्राध्यापक असतील बाकीचे त्यांचे सगळे सहकारी असतील विद्यापीठाचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं काम होत आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं हे तीनशेवे वर्ष आहे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि अखंड देशभर देवीची जयंती वेगवेगळ्या उपक्रमातून साजरी होते अनेक लोक पुस्तकं लिहित आहेत त्याचा इतिहास समोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत अनेक लोकांनी अहिल्यादेवींचा इतिहास वेगवेगळे नाट्यप्रयोग प्रयोग केलेले आहेत कोणी गाणी तयार करत आहे असे वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या समोर येण्याचा प्रयत्न होतोय पण मला वाटतंय की देवींच्या विचाराला प्रतिकात्मक स्वरूपात जर बघायचं असेल तर या भारतातल्या या महाराष्ट्रातल्या लोकांनी पुण्यश्लोक देवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये येण्याची आवश्यकता आहे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अहिल्या देवीने मंदिर बांधली घाट बांधले अहिल्या देवीने मंदिरांचा जीर्णोद्धार केला धर्मशाळा बांधल्या मग आता अहिल्या देवीचा विद्यापीठाचा संबंध काय आला देवीने काय विद्यापीठ स्थापन केलं होतं का देवीने विद्यापीठ स्थापन केलं नाही परंतु विद्यापीठात शिकवले जाणारे जे विषय आहेत त्या विषयाशी अनुसरून देवीने त्यांचा संपूर्ण आयुष्याचा राज्यकारभार केला आता उदाहरणार्थ अर्थशास्त्र आपण विद्यापीठातून शिकवतो परंतु अहिल्या देवीनी महेश्वर नावाचं जे गाव स्थापन केलं आता जे इंदोर आहे त्या इंदोरची सगळी स्थापना देवी होळकरांनी केलेली आहे म्हणजे तिथं व्यापारांना एका ओसाड माळावरती डेव्हलपमेंट करणं बाजारपेठ उभी करणं त्या बाजारपेठेमध्ये भारताच्या विविध कानाकोपऱ्यातून व्यापाऱ्यांना तिथं बोलावणं त्यांना वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं महेश्वरी सारखी साडी आज ही जगभर प्रसिद्ध आहे त्या साडीची निर्मिती करणं म्हणजे त्या एक चांगल्या अर्थशास्त्री होत्या असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे म्हणजे जो विषय आज तुमच्या विद्यापीठात शिकवला जातो तो कृतीतून अहिल्या देवीने त्यांच्या राज्यकारणापामध्ये करण्याचा प्रयत्न केला अहिल्या देवी एक चांगल्या समाजशास्त्रज्ञ होत्या समाजामध्ये ज्या चुकीच्या प्रथा होत्या चुकीच्या रूढी होत्या चुकीच्या परंपरा होत्या अडाणीपणा होता अंधश्रद्धा होत्या या सगळ्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून अहिल्या देवीने खूप चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले म्हणजे अहिल्या देवी चांगल्या समाजशास्त्रज्ञ होत्या आज हे वास्तू विशारद आर्किटेक्ट आपण शिकवलो आज जरी तुम्ही चांदवडला गेला तर चांदवडचा वाडा बघितल्यानंतर आज पण जे आर्किटेक्ट आहे तीनशे वर्षांनंतरचे त्यांच्या सुद्धा डोक्याच्या वयाचा हा विषय आहे म्हणजे त्या चांगल्या वास्तुशास्त्रज्ञ होत्या वास्तू विशारद होत्या आज त्यांनी जी जी मंदिरं बांधली जेजुरीच्या खंडोबाचं मंदिर जे होळकर घराने बांधलंय आज पण तुम्ही बघा आता तिथं सरकारच्या माध्यमातून काम सुरू आहे परंतु तीनशे वर्षापूर्वी एखादं मंदिर निर्माण करणं आणि त्या मंदिराची रचना ज्या पद्धतीने केलेली आहे ती रचना आत्ताच्या काळात सुद्धा लाजवाब आहे म्हणजे त्या एक चांगल्या वास्तू विशारत होत्या अहिल्या देवी लोकांच्या हाताला काम देणाऱ्या होत्या आज आपण कामगार चळवळ चालवताना आपण राज्यभर बघतो देशभर बघतो एकदा चोराचा सुरसुराट झाला त्यांच्या राज्यामध्ये की जे व्यापार करणारी लोक होती त्या जंगलातून जायचे आणि जे सगळे लोक त्यांना लुटायला लागली ते व्यापारी सगळे आईने देवींच्याकडे आले म्हणजे आता आम्हाला व्यापार करणं शक्य नाही की आता हे आमच्या सगळ्या जाणाऱ्या येणाऱ्या व्यापाऱ्यांची लूट व्हायला लागली आहे दरोडे पडायला लागलेत तर तुम्ही याच्यावरती काहीतरी मार्ग काढा आईने देवी इतक्या कल्पक होत्या त्यांनी त्या सगळ्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी त्यांची मुलगी मुक्ता जो कुणी या चोरांचा बंदोबस्त करेल त्याच्याबरोबर मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन एक महाराणी अशी जर लग्न झाली तर त्याला मारून टाकलं जात मागच्या पंधरा वीस दिवसात महिन्यापूर्वी घटना महाराष्ट्रामध्ये घडले परंतु एक साम्राज्य राणी स्वतः म्हणताय की जर चोराचा बंदोबस्त कोण करेल त्याला माहीत अन्य करेल तो कुठल्या जातीत असेल तो कुठल्या पंथाचा असेल तो कुठल्या धर्मात असेल यशवंतराव फडसे नावाच्या एका तरुणानं हे सगळं आव्हान स्वीकारलं त्या सगळ्या चोरांना समोर आणून उभा केलं लोकांना वाटलं की आता अहिल्यादेवी चोरांना शिक्षा देतील परंतु अहिल्यादेवीनी त्यांना विचारलं की तुम्ही कशासाठी असं करताय तर ते म्हटलं की आमचं काम नाही हाताला आम्ही काय करणार अहिल्या देवीनी त्यांच्यावरती जबाबदारी टाकली की तुम्ही या व्यापाऱ्यांचं संरक्षण करायचं या जंगलातून त्यांना ने आण करायची आणि त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला पगार देणार आणि त्यांच्या व्यापाऱ्यावरती टॅक्स बसवला म्हणजे अहिल्या देवी जे कामगारांच्या आता धोरण राबवलं आहे आता काम केलं जात त्यांना तुरुंगात टाकला असतं दुसऱ्या राजाने त्यांनी त्यांच्यावरती जबाबदारी दिली की तुम्ही हे काम केलं पाहिजे अहिल्या देवी चांगल्या राज्यशास्त्रज्ञ होत्या ज्या काळामध्ये महिलांना चूल आणि मूल घराबाहेर येण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती अशा काळामध्ये देवी एक कुशल प्रशासक म्हणून जगाच्या समोर आल्या इतक्या कुशल प्रशासक महिला म्हणून राज्यकर्त्या अखंड जगाच्या पाठीवरती नाही की ज्यांनी अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला जे राज्यशास्त्र आपण विद्यापीठामध्ये शिकतोय त्या राज्यशास्त्राचं मूळ या पुण्यश्लोक अहिल्या देवी असतील असं माझं मत आहे कारण तिथून पुढं सगळ्या जगामध्ये महिलांना काम करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळाली असे अनेक विषय अहिल्या देवीच्या बाबतीत सांगण्यासारखे आहेत आता मी जेव्हा माझ्या झरे गावात सोलापूरला आलो तर वाटेमध्ये पंढरपूरला येताना दोन विहिरी लागतात आता अहिल्या देवींच राजधानी कुठं महेश्वरला आणि इकडं म्हणजे सगळ्या रोडला मी येताना एक उदाहरण सांगितलं पंढरपूरला येताना झरे गावापासून दोन विहिरी लागतात ते अहिल्या देवींचं काय राज्य क्षेत्र नव्हतं तिथली जनता त्यांच्या राज्यातली जनता नव्हती परंतु पंढरपूरला येणारा भाविक त्याच्या पाण्याची गैरसोय होऊ नये आणि त्या विहिरीची रचना अशी आहे की त्याला आहे लोक तर पाणी पितील पण राना मध्ये फिरणारी जनावर सुद्धा त्या पायरीवरती जाऊन पाणी पिली पाहिजे याची व्यवस्था देवीने त्या काळात केली म्हणजे त्या जलतजल्या होत्या म्हणजे पाणी कुठं लागणार आता सुद्धा आम्ही दादा पोरुस विहिर खोल करतो चारशे पाचशे आठशे हजार फूट होणं मारतो तेव्हा सुद्धा ती होणं फेल जातात तिथं पाणी लागणार की न लागणार बोलत असताना अखंड चांदवड शहराचा विहिरीतून होतो म्हणजे तीनशे वर्षापूर्वी काढलेली विहीर त्या विहिरीला आजही पाणी आहे प्रचंड दुष्काळाची परिस्थिती जेव्हा बह्तरला होती लोक जुनी सांगतात की बात्तरला जो दुष्काळ पडला असा दुष्काळ परत पडला नाही बहतरला जो दुष्काळ पडला त्या काळामध्ये सुद्धा अहिल्या देवीनी बांधलेल्या ज्या विहिरी आहेत उदाहरणार्थ शिखर शिंगणापूरची जी विहीर आहे शिखर शिंगणापूरला तुम्ही जर कधी गेला असेल तर शिखर शिंगणापूरला तिकडून आपण नातेपुत्याकडून आलो तर घाटातून वर यावं लागतं घाटातून वर आल्याच्या नंतर बरोबर डोंगराच्या मध्यभागी अहिल्या देवीने एक फिर बांधलेली आहे त्या विहिरीत सुद्धा बहतरच्या दुष्काळामध्ये पाणी होतं म्हणजे अहिल्या देवींसारख्या दु जल तज्ञ आजपर्यंत कुणी नाहीत असं म्हटलं तर बावगड ठरणार नाही याचा अर्थ की विद्यापीठात म्हणजे बरेच विषय सांगता येतील पण विद्यापीठात आता रसायन शास्त्र अरे अहिल्या देवींच्या काळामध्ये तो पोळ्याचा कारखाना पहिल्यांदा काढला सुभेदार मल्लाराव होळकरांनी सांगितलं होतं अहिल्या देवीला पत्र पाठवून की आता शत्रू बदलतायत शत्रू सक्षम होत आहे आणि त्यांना जर नेस्त नाबूत करायचं असेल तर आपल्याकडं जी लढाई करण्याची शस्त्र आहे त्याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे आणि अहिल्या देवीच्या वरती त्यांनी जबाबदारी टाकली की तुम्ही तोप गोळ्याचा कारखाना तयार करा तोप गोळ्याचा कारखाना तयार करण्यासाठी अहिल्या देवीनी जर्मन मधले अधिकारी त्यांच्याकडून नोकरीला ठेवले होते याचा अर्थ मराठा साम्राज्यामध्ये आधुनिकता यावी आधुनिक बदल व्हावा यामध्ये पुण्यस्लोप अहिल्या देवीचं फार मोठं योगदान आहे आणि तो तोप गोळ्याचा तो तो कारखाना तोप हा त्यांनी तिथं चालू केला म्हणजे त्या चांगल्या रसायनशास्त्र सुद्धा जाणत होत्या म्हणजे असे सगळे भौगोलिक परिस्थिती भूगोल आम्ही वाचतो तिथं आहे आहे नकाशे बघतो आता आमच्याकडं आमच्याकडे सगळे माहिती आहे युट्यूब आहे फेसबुक आहे ट्विटर आहे आहे मी आता सोलापूर विद्यापीठात अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे मान्यवर सगळे सोलापूर विद्यापीठात बसले अख्ख्या महाराष्ट्रात एका मिनिटात कळतंय आहे त्या काळात ती परिस्थिती नव्हती मग त्यांनी कसं शेवलं असेल बारा ज्योतिर्लिंग कुठं आहेत पंढरपूरलाच येऊन तिथं अहिल्या देवीनी तिथं होलकरवाडा बांधला आजही तिथं अस्तित्वात आहे जेजुरीमध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा वध झाला त्या वळू गावामध्ये घाट बांधण्याचं काम अहिल्या देवीनी केलं हे म्हणजे या भूगोलाचं प्रचंड ज्ञान बारा तर कुठल्या कुठल्या राज्यामध्ये आहे तिकडे सगळीकडे जाऊन व्यवस्था करण्याचं काम हे अहिल्या देवी होळकरांनी केलेलं आहे त्यामुळं त्यांनी जरी विद्यापीठ निर्माण केलं नसलं तरी विद्यापीठात शिकवले जाणारे सगळे विषय हे त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वास्तविक जीवनामध्ये त्यांनी ते अनुभवलेले आहे आणि तशा पद्धतीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळं मला तर खूप आनंद आहे आम्ही अनेक वेळा आंदोलन करायचो की सोलापूर विद्यापीठाला पुणेश्वर देवी होळकरांचं नाव द्यावं अनेक होते अनेक लोक होती मोर्चा जेल बरो रस्ता रोको आंदोलना सारखी सुरू व्हायची दोन हजार एकोणीस ला नामकरण झालं त्या कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा आम्ही या सोलापूर विद्यापीठामध्ये उपस्थित होतो आता मानवर सर यांच्या नेतृत्वात यांची जी सगळी टीम खूप चांगल्या पद्धतीनं हे विद्यापीठ नावारूपाला यावं हे विद्यापीठ चांगल्या पद्धतीनं डेव्हलप व्हावं अशा पद्धतीनं काम करते आज मी तुमच्या समोर एक ऑगस्टला बोलतोय अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे एक साधा माणूस आता आपल्या मंगलताई नवी शिकल्या म्हणून मानपत्रामध्ये वाचलं नोकरीसाठी शिक्षण नोकरीसाठी डिग्री हे जे आपल्या मुलांच्या मनामध्ये बसलंय पालकांच्या मनामध्ये बसलंय हे विद्यापीठाने पहिलं त्यांच्या डोक्यात काढून टाकलं पाहिजे की नोकरीसाठी डिग्री घ्या डिग्री झाली काहीतरी नोकरी, नोकरी मिळालीच पाहिजे ही जी भूमिका ही जी मानसिकता लोकांची तयार झाली आहे शिक्षण हे असलंच पाहिजे त्याबद्दल दुमत नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूर आहे जो कुणी पी तो उगुडल्याशिवाय राहणार नाही शिक्षण हे कंपलसरी असलं पाहिजे परंतु ज्यांनी शिकले नाही त्याच्याविषयी कुणी कमीपणा त्याच्याविषयी कमी भाव पाळवण्याचं अजिबात कारण नाही दीड दिवस शाळेमध्ये गेलेले भाऊ पहिल्या दिवशी आईने सांगितलं की तू शाळेत जा भाऊ जरा बलखोर होते एखाद्या रक्तातच बलखोरी असली तर त्याला वयाची मर्यादा येत नाही ते पहिल्या दिवशी शाळेत गेले शाळेच्या बाहेर बसले आणि खिडकीत बसून त्यांनी दिवसभर ऐकलं मास्तर काय शिकवते दुसऱ्या दिवशी घरी आले आणि आईला म्हणले आई आई मी शाळेत जाईल तर मी शाळेच्या आतमध्ये नाही मी खिडकीत बसून ऐक शिकणार नाही पहिलीचा पोरगा तो म्हणतोय आईला मी खिडकी बसून शाळा शिकणार नाही अरे आई म्हणजे अशी परिस्थिती नाही आपल्याला शाळेमध्ये जाता येत नाही आणि म्हणून दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ आईचं ऐकतील ते कसले दुसऱ्या दिवशी परत शाळेमध्ये गेले तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहित आहे डायरेक्ट शाळेत गेले पोरं बोंगत बाहेर पडली शाळा फाटली शाळा फाटली शाळा पाठली मास्तर थोड्या वेळात आले आणि मास्तरना सांगितले पोरं बाहेर काय तर ते शाळेमध्ये गेलाय मास्तरने अण्णाभाऊना डस्टर फेकून मारला दीड दिवस शिकलेले अण्णाभाऊ मुंबईला गेले आणि आज जग जगातले सगळे जे काही लिखाण करणारी लोक आहेत आज ते अण्णाभाऊच्या वरती अभ्यास करतायत म्हणजे शाळा दीड दिवस शिकणारा माणूस त्यांच्यावरती आज पीएच ड्या लोक घेत अशा अण्णाभाऊची आज जयंती आहे मी त्यांना अभिवादन करतो एकतीस ऑगस्टला म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला देश स्वतंत्र झाला आणि एकतीस ऑगस्ट एकोण एकोणीसशे बावन ला भटके विमुक्ताना स्वतंत्र मिळालं म्हणजे जे भटके विमुक्त आहेत सोलापूर मध्ये सुद्धा एक सेटलमेंटची छावणी होती तिथं सुद्धा जे भटके विमुक्तांचे लोक आहेत त्यांना इथं बंदिस्त करून ठेवलं होतं एकोणीशे बावन ला म्हणजे पाच वर्ष सोळा दिवसानंतर भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाच वर्ष सोळा दिवसाच्या नंतर या देशातल्या भटके विमुक्तांना स्वतंत्र मिळालं म्हणजे आज ही त्यांच्यावरती गुन्हेगारीचा सिक्का आहे आज ही समाज व्यवस्थेमध्ये त्यांना मान नाही त्यांना सन्मान नाही मी पुण्य श्लोक सोलापूर विद्यापीठाला मी विनंती करेन की या विद्यापीठाच्या माध्यमातून जे भटके विमुक्त लोक आहेत ज्यांच्याकडे आज ही रेशन कार्ड नाही आज ही त्यांच्या जन्माचा पुरावा नाही आज ही त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आज ही त्यांना राहण्यासाठी जागा नाही पानामध्ये राहणारी लोक या गावात त्या गावात फिरणारी लोक या लोकांच्या काही ना काहीतरी काम आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून व्हावं अशी विनंती मी माननीय कुलगुरू सरांना करतो तुम्हालाही सर्वांना करतो त्याचा आनंदही तुम्हाला भेटेल अरे आज तीस लाख घर दिली केंद्र सरकारनं तर आज अशी लोक आहेत की त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांच्याकडे आधार कार्ड नाही आणि ते त्या घराचा लाभ घेऊ शकत नाही त्यांच्याकडे एक गुंठा जागा नाही एका बाजूला शंभर शंभर एकर जागा आहे दुसरीकडे एक गुंठा जागा नाही एका ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फुटाचं घर आहे दुसरीकडे दहा बाय दहाच्या मध्ये चौथी पाचवी सहावी पिढी राहते तर या छोट्या छोट्या समाजाच्या साठी आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून जर काही काम करता आलं तर नक्की आपण करावं मी मंगलताईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो भाषणात बोलणं खूप सोपं असतं परंतु कृती करणं खूप अवघड असत त्यांनी जी शेवटची कविता वाचून दाखवली ती आपल्या सगळ्यांच्या मनाचा ठोका चुकवणारी आहे हृदयाचा ठोका चुकवणारी आहे एखादी संस्था अशीच उभा राहत नाही त्या संस्थेसाठी आता कुटुंब त्यांच्या बरोबरची अख्खी टीम त्यांना खपून घ्यावं लागतं आणि मंगलताईने ते के काम केलेलं आहे तुम्ही जो जीवन गौरव पुरस्कारासाठी मंगलताईची निवड केलेली आहे या निवड करणाऱ्या समितीला मी मनापासून धन्यवाद देतो निवड समितीचा मी आभार मानतो मंगलताईचं माण काय त्यांचं कामच आहे परंतु आता पुरस्काराला सुद्धा लोक वशीला खूप लावतात आता आम्ही आमदार लोकांना पुरस्कार आहे तुमची शपथ अरे देतील ना तुमचं जर काम असेल तर आदर्श शिक्षकाचा से पुरस्कार आहे ते पुन्हा त्यांच्याकडे जातात हे नाही पाहिजे ज्यांचं खरंच काम आहे ज्यांनी समाज परिवर्तनामध्ये फार मोठी भूमिका घेतली आहे अशाच लोकांना पुरस्कार मिळाला पाहिजे आणि मला वाटतंय पुण्यश्लोक आईला देवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या माध्यमातून जो जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे त्या जीवन गौरव पुरस्काराची उंची वाढवण्याचं काम आजच्या या मंगलताईना दिलेल्या पुरस्कारामुळे झालेलं आहे आणि त्यांचं जे कार्य सुरू आहे मी पंढरपूरचा पांडुरंगा अठरा बगड जातीचा गरिबांचा शेतकऱ्यांचा कट्टकऱ्यांचा देव आहे रांजल्या गांजलेल्यांचा देव आहे अशा पांडुरंगाच्या पंढरपुरामध्ये पालवी नावाची संस्था इतक्या चांगल्या पद्धतीने काम करते मी पांडुरंगाकडे कर सांगणं घाले की मंगलताईंना पांडुरंगाना शतायुषी अवयश्य द्यावं आणि त्यांच्या हातून आणखी या उपेक्षित लोकांच्यासाठी काम घडावं अशीच प्रार्थना करतो मला इथं बोलावलं माझा मान सन्मान केला आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी विद्यापीठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कुलगुरु साहेबांचं बाकीची सगळी टीम असेल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद